अहो मित्रांनो, कुठे चालले? Kesaria Textile कंपनीमध्ये तुम्हाला नऊवार असो, दहावार असो, कांजीवरम असो किंवा फॅन्सी साड्यांचं कलेक्शन हवं आहे तर तुम्हाला इथे भेटणार आहे कुठे? Kesaria Textile Company. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे एक पेक्षा बेस्ट क्वालिटी. इथे तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं आकर्षक फॅन्सी मनमोहक साड्यांचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर एवढे सुंदर सुंदर पॅटर्न तुम्हाला मी आज दाखवणार आहे मित्रांनो. कारण इथे रेंज वाईज आपण जर बघितलं तर एकशे पंच्याऐंशी पासून आपल्याकडे मीडियम रेंजची साड्यांचं कलेक्शन स्टार्ट होतं. आणि जशी रेंज आपण वाढवू, जशा प्रकारे कलेक्शन वाढवू, त्या प्रकारच्या फॅन्सी साड्यांचं कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. आणि इथे ज्या काउंटरला मी उभा आहे तिथे तुम्हाला पैठणी साड्या हव्या आहे किंवा कांजीवरम हवं आहे किंवा तुम्हाला जशा प्रकारची रेंज हवी आहे तशा प्रकारचं सर्व कलेक्शन मी आज तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे. पण व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा आणि बघा की साड्यांचं कलेक्शन कसं असणार आहे आणि त्याची ब्युटी ही कशी राहणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकतात अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन सॉफ्ट सिल्कमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि पॅटर्न फारच आकर्षक अशा प्रकारचे तुम्हाला पाहायला मिळतील. इथे तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं बुट्टीचं कलेक्शन घेतलंय आणि बॉर्डर जर बघितले आपण तर तिथे तुम्ही पाहू शकतात छान अशा प्रकारचं सुंदर कैरीचं तुम्हाला डिझाईन पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न्स किंवा आपण डिझाईन जर बघितली तर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे फॅन्सी सिल्कमध्ये पाहायला मिळेल. वन बाय वन मी तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन दाखवणार आहे मित्रांनो. पण हा, अधिक माहितीसाठी तुम्ही काय करा, आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा. घरी बसल्या तुम्ही पी डी एफ लिंक मागवा किंवा व्हिडिओ कॉलिंग करून तुम्ही सर्व प्रकारचं कलेक्शन्स पाहू शकता. तर अशा प्रकारची जी रेंज आहे, अशा प्रकारचे जे कलेक्शन्स आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आता तुम्हाला मी साडी दाखवली, फार सुंदर कलर आहे, पण याच्यात तुम्हाला कलर्स कसे राहतील ते तुम्ही पाहू शकतात. बघा, हा दुसरा कलर तुम्हाला दाखवतोय, हा तिसरा कलर तुम्हाला दाखवतोय. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात चालतील अशा प्रकारचं कंप्लीट रेंज तुम्हाला इथे Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळेल. आणि पॅटर्न आणि कलर एवढे सुंदर आहे मित्रांनो की तुम्ही बघू शकतात किती मस्त कलर. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात अशा प्रकारचं सात कलरचा हा कॅटलॉग आहे. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकतात किती ब्युटिफुल अशा प्रकारचं कलर रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि काय असतं की आजकालची जी जनरेशन आहे, भले थर्टी पासून तर पंचेचाळीस पन्नास साठ पर्यंत जी यंग जनरेशन आहे ना, त्यांना अशाच प्रकारचा कलेक्शन हवं आहे. आणि याचा आपण कापड जर बघितलं ना मित्रांनो, फारच सॉफ्ट अशा प्रकारचा कलेक्शन आहे. आणि जेवढं सॉफ्ट कापड आहे किंवा जशा प्रकारची डिझाईन आहे त्याच प्रकारचं ब्युटिफुल कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे बघा, जिथे तुमची नजर जाणार आहे तिथं तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. मग कांजीवरम असो, पैठणी साड्या असो, नऊवार दहावार असो किंवा तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी कोटा चेक्समध्ये ऑर्गॅन्झामध्ये कलेक्शन हवं आहे तर सर्व कलेक्शन तुम्हाला इथे भेटणार आहे, ते सुद्धा होलसेल मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. कारण मित्रांनो काय असतं की ज्यांना लहान व्यवसाय सुरू करायचा आहे पंचवीस तीस हजारापासून, तर ते सुद्धा इथून आपल्याकडनं कलेक्शन्स घेऊन जातात आणि चांगलं असं मार्जिन ठेवून ग्राहकांना प्रोडक्ट्स हे देत असतात. कारण त्यांना माहिती आहे की केसरिया टेक्सटाईल कंपनी हे एक ब्रँड आहे आणि तिथे तुम्हाला अशा प्रकारची एक कंप्लीट रेंज भेटणार आहे. मग ती साडी एकशे पंच्याऐंशीची असो किंवा तीन हजार साडी असो, त्याच्यात जी ब्युटी असते ना मित्रांनो, ती पाहण्यासारखी असते. आणि याच लहान लहान गोष्टी सर्व कंपन्यांपासून केसरिया टेक्सटाईल कंपनीला ही वेगळी करते आणि ही ओळख बनवलेली मित्रांनो, कारण मागच्या अठ्ठेचाळीस वर्षापासून हे लोक सतत प्रयत्न करत आहेत की आपण जगावेगळं काय करू शकतो आणि ग्राहकांना जगावेगळं काय देऊ शकतो. ह्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर इथे तुम्हाला अशाच प्रकारची कंप्लीट रेंज पाहायला मिळणार आहे. हा तर झाला एक कॉन्सेप्ट. अशा प्रकारचं पूर्ण कॅटलॉग आणि बॉक्स पॅकिंगमध्ये ही सुंदर कलेक्शन तुम्हाला येतील. आणि बघा तुम्ही पाहू शकतात रूपभूमी सिल्क या कॅटलॉगचं नाव आहे. आणि अशा प्रकारचं जर कलेक्शन तुम्हाला हवं आहे तर तुम्ही पी डी एफ मागू शकतात, लिंक मागू शकतात किंवा व्हिडिओ कॉलिंगमध्ये सर्व कलेक्शन्स पाहू शकतात. कारण फर्स्ट टाइम तुम्हाला ह्यासाठी बोलवतो की इथे आल्यावर तुम्हाला कळेल की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला येणार आहे किंवा कशा प्रकारचे डिझायनर साड्या तुम्हाला भेटतील. आता आपण जर बघितलं तर पैठणीमध्ये तुम्ही पाहू शकतात, वाव बघा मित्रांनो किती छान अशा प्रकारचं हे कलेक्शन आहे. तुम्ही पदर पाहू शकतात, अस्सल पैठणी पदर तुम्हाला भेटणार आहे. आणि बॉर्डर किंवा बघितली लहान मोठी ते सुद्धा तुम्हाला एकदम छान अशा प्रकारचे येणार आहे. बघा बॉर्डर तुम्ही पाहू शकतात, पिकॉक दिलाय, कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. आणि इथे आपण जर मध्ये बघितलं जे पिकॉक तुम्हाला दिसतंय ना मोर, किती मस्त ब्युटिफुल तुम्हाला दिसतंय. आणि मित्रांनो इथे तुम्ही मध्ये जे पाहताय ना गोल्डन कलरचं, ते विविंगचं काम आहे. बघा तुम्ही पाहू शकतात, म्हणजे असं नाही की काहीतरी वेगळं कॉन्सेप्ट आहे किंवा हाताला काहीतरी लागण्यासारखं नाही, एकदम ट्रान्सपरन्सी अशा प्रकारचं हे कलेक्शन राहणार तुम्हाला. आणि याचं पॅटर्न बघितलं किंवा कलर ऑप्शन बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते. आणि सहा तीस कट पूर्ण येणार आहे, असं नाही की कट तुम्हाला कमी येणार आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम येईल, नाही, कारण इथे आम्ही कुठल्याही प्रोडक्टमध्ये काही कमीपणा ठेवत नाही. आमचा प्रयत्न आहे की तुम्हाला best quality, best product, best collection भेटावं. कारण मित्रांनो जेवढं सुंदर कलेक्शन तुमच्याकडे राहील ना तेवढा सुंदर रिस्पॉन्स तुमच्या ग्राहकांकडनं भेटणार आहे. आणि ही एक तुमची आयडेंटिटी आहे, तुमचं ब्रँड आहे, तुमची ओळख आहे. आणि अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते. आणि याचं कलर ऑप्शन बघितलं तर किती छान अशा प्रकारचं सहा कलरची ही पूर्ण तुम्हाला याची मॅचिंग येणार आहे. आणि सुंदर कॉन्सेप्ट असल्यामुळे सुंदर रिस्पॉन्स सुद्धा तुमच्या ग्राहकांकडनं तुम्हाला भेटणार आहे. आता ह्या कॅटलॉगचं आपण जर नाव बघितलं किंवा पॅटर्न बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात, रूप गोविंद सिल्क ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि मित्रांनो अस्सल मराठमोळी काठापदराचं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर एकच ऑप्शन आहे, केसरिया टेक्सटाईल कंपनी. आणि मित्रांनो भेट द्यायला विसरू नका, कारण मित्रांनो ही तर फक्त सुरुवात आहे.
असं जबरदस्त आणि कंप्लीट रेंज तुम्हाला असंख्य पॅटर्न्स माझ्या पाठीमागे तुम्हाला पाहायला मिळतील आणि वन बाय वन हे तुम्ही इथे आल्यावर पाहू शकता, कारण तुम्हाला माहिती की एकाच व्हिडिओमध्ये सर्व दाखवणं पॉसिबल नसतं आणि इथे आल्यावर तुम्हाला कळेल की मला एकशे पंच्याऐंशी साडी हवी ती मी कितीला सिलेक्ट करू शकतो किंवा अडीचशेची साडी हवी ती कितीला. तर रेंज बाय रेंज तुम्हाला सर्व कलेक्शन्स इथे पाहायला मिळणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो, जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.